केंद्र सरकारच्या नवीन वाहन कायद्याविरोधात ट्रक चालकांचा संप सुरू आहे. केंद्र सरकारने पारित केलेल्या मोटर वाहन कायद्याला देशभरातील तीव्र विरोध बस ट्रक चालकांनी केला आहे. महाराष्ट्रासह अनेक राज्यात ट्रक चालकांनी बंद पुकारला आहे. अनेक भागात याचा परिणाम दिसून येत आहे. केंद्र सरकारने हिट अँड रन बाबत आणलेल्या नवीन कायद्याच्या विरोधात बस ट्रक चालक संपावर असून त्यामुळे वाहतूक व्यवस्था पूर्णपणे ठप्प झाली आहे. इंधन न मिळाल्याने पेट्रोल पंपावर लांबच लांब रांगा लागलेल्या आहेत. सरकारने आणलेल्या हिट अँड रन कायद्याच्या निषेधार्थ देशभरातील ट्रक आणि डंपर चालक संपावर गेलेले आहेत. हा कायदा चुकीचा असून तो मागे घ्यावा अशी त्यांची मागणी आहे. या मागणीसह मुंबई, इंदोर, दिल्ली, हरियाणा, युपीसह अनेक ठिकाणी ट्रक चालकांनी आपले ट्रक रस्त्यावर उभे करून रस्ते अडवले आहेत. सरकारने कायद्यात हा बदल केल्यामुळे ट्रक चालकांचा संताप झाला आहे. मध्य प्रदेशात या संपाचा सर्वाधिक परिणाम दिसून येतोय. भोपाळच्या अनेक पेट्रोल पंपावर लोक हैराण झालेत. अनेक ठिकाणी पेट्रोल डिझेल संपला आहे. भोपाळमध्ये ट्रक ड्रायव्हर्सनी चक्काजाम केलाय. टॅक्सी, बस, ट्रॅक्टर रोखले. त्यामुळे पोलिसांना सौम्य बळाचा वापर करावा लागला. आतापर्यंत कायद्यात हिट अँड रन केसमध्ये दोन वर्ष शिक्षेची तरतूद होती, जामीन मिळून जायचा. पण आता कायद्यात बदल केल्यामुळे ट्रक चालक आक्रमक झालेत.
नहीं चलेंगे, नहीं चलेंगे. अमित शाह मुर्दाबाद, अमित शाह मुर्दाबाद, हिटलरशाही मुर्दाबाद.
ट्रक चालकांच्या संपामुळे इंधन टंचाई निर्माण होऊ शकते. लोकांना आपल्या गाड्यांच्या टाक्या फुल करायच्या आहेत. महाराष्ट्रातील Nagpur मध्ये पेट्रोल पंपावर गर्दी होऊ लागली आहे. अनेक ठिकाणी जामची स्थिती निर्माण झाली आहे. पेट्रोल पंप मालकांनी पंप बंद केले आहेत. पेट्रोल डिझेलसाठी काही किलोमीटरपर्यंत रांग लागलेली आहे. केंद्र सरकारच्या माध्यमातून मोटार वाहन कायदा पारित करण्यात आला आहे. नवीन कायद्यानुसार वाहन चालक अपघात करून फरार झाल्यास तसेच प्राणघातक अपघाताची माहिती पोलिसांना न दिल्यास चालकांना दहा वर्षापर्यंत तुरुंगवास होण्याची शक्यता आहे. यापूर्वी I P C कलम तीनशे चार ए अंतर्गत आरोपीला फक्त दोन वर्षापर्यंत तुरुंगवास भोगावा लागत होता. सोबतच सात लाख रुपये दंड देखील आकारण्यात येणार आहे. यालाच हिट अँड रन कायदा असे म्हटले आहे. यापूर्वी या प्रकरणात आरोपी चालकाला काही दिवसात जामीन मिळायचा आणि तो पोलीस ठाण्यातूनच बाहेर पडत असे. मात्र या कायद्यांतर्गत दोन वर्षाच्या तुरुंगवासाचीही तरतूद होती. सरकारच्या या निर्णयानंतर ट्रक चालकांमध्ये प्रचंड संताप आहे. हे पूर्णपणे चुकीचे असल्याचे त्यांचे म्हणणे आहे.
सरकारला हा कायदा मागे घ्यावा लागेल. याबाबत ग्रेटर नोएडाच्या इकोटेक तीन भागात ट्रक चालकांनी आपली वाहने उभे करून रस्ता अडवला आणि घोषणाबाजी केली. मात्र पोलिसांनी समजूत काढल्यानंतर त्यांनी आपली वाहने हटवली. केंद्र सरकारच्या नव्या वाहन कायद्याला विरोध म्हणून देशभरातील वाहन चालकांनी तीन दिवसांसाठी संप पुकारला आहे. संपामुळे इंधन पुरवठ्यावर परिणाम झाला आहे. त्यामुळे पुणे शहरातील काही पेट्रोल पंप सोमवारी बंद होते. त्यात मंगळवारी पेट्रोल मिळणार नाही या अफवेमुळे सोमवारी सुरू असलेल्या पंपावर इंधन भरण्यासाठी गर्दी झाली होती. सोमवारी रात्री पुरवठा सुरळीत झाल्यानंतर गर्दी कमी झाली होती. दरम्यान वाहन चालकांच्या संपामुळे इंधन मिळणार नाही या भीतीमुळे तसेच इंधनाची दरवाढ होणार नाही अशी अफवा पसरल्यामुळे गर्दीत भर पडली आहे. मात्र आता पुरवठा सुरळीत झाला आहे. त्यामुळे सर्व पेट्रोल पंप सुरू राहतील असे ऑल इंडिया पेट्रोल डीलर्स असोसिएशनचे प्रवक्ते अली दारुवाला यांनी सांगितले. दरम्यान सोमवारी दिवसभर पुणे शहरातील काही पेट्रोल पंपावर वाहनांच्या मोठ्या प्रमाणावर रांगा लागल्या होत्या, तर काही पंप बंद दिसून आले. केंद्र शासनाने आणलेल्या नवीन वाहन कायद्याच्या विरोधात ट्रक टँकर चालकांनी देशव्यापी संप सुरू केला आहे. या संपात महाराष्ट्रातील ट्रक आणि टँकर चालक सहभागी झाले आहेत. यामुळे राज्यातील पेट्रोल पंपांना होणारा इंधन पुरवठा विस्कळीत झाला आहे. मनमाड येथील H P C L, B P C L, Indian Oil आणि गॅस प्लांटमधून राज्यातील अनेक भागात इंधन पुरवठा होतो. संपामुळे हजारो टँकर डेपो बाहेर थांबले आहेत. या संदर्भात सोमवारी झालेली बैठक निष्फळ ठरली होती. त्यानंतर मंगळवारी पुन्हा जिल्हाधिकारी आणि टँकर चालक मालक यांच्यात बैठक होत आहे. वाहन चालकांच्या संपावर तोडगा काढण्यासाठी महसूल अधिकारी, प्रकल्प अधिकारी, आरटीओ आणि पोलीस यांच्या उपस्थितीत मंगळवारी बैठक होणार आहे. या बैठकीला जिल्हाधिकारी सुद्धा उपस्थित राहण्याची शक्यता आहे. सोमवारी या संदर्भात दोन बैठका झाल्या, परंतु या बैठकीत कोणताही तोडगा निघाला नाही. कोल्हापूरमधील वाहनधारकांना मोठा दिलासा मिळाला आहे. इंधन वाहतूक करणाऱ्या वाहनधारकांनी पुकारलेला संप रात्री उशिरा मागे घेतला आहे. या संपामुळे काल रात्री कोल्हापूर जिल्ह्यातील अनेक पेट्रोल पंपावर रांगा लागल्या होत्या. कोल्हापूर जिल्ह्यात पेट्रोल डिझेलचा आवश्यक साठा आहे. नागरिकांनी घाबरून जाऊन पेट्रोल पंपावर गर्दी करू नये असे कोल्हापूर जिल्हा प्रशासनाने आवाहन केले आहे. सरकारशी चर्चा केल्यानंतर विदर्भातील ट्रक चालकांनी संप मागे घेतला आहे. Nagpur आणि विदर्भातील ट्रक चालकांनी संप मागे घेतला आहे. रस्त्यावर वाहतूक सुरळीत सुरू झाली आहे. ट्रक चालक संपाचा परिणाम पेट्रोल आणि डिझेल पुरवठ्यावरही झाला आहे. दुसरीकडे अमरावतीमध्ये पेट्रोल पंपावर पहाटेपासूनच वाहनांच्या रांगा लागल्या आहेत. अनेक पेट्रोल पंपावर पेट्रोल उपलब्ध नसल्याने रुग्णवाहिका, स्कूल बस तसेच सर्वसामान्यांवर फटका बसला आहे.
इस शादी सीजन तैयार हो जाइए सेंटर ऑफ अट्रैक्शन बनने के लिए। कैसे? सचिन लाइफस्टाइल के बेहतरीन कपड़ों के साथ। जी हाँ, सचिन लाइफस्टाइल में ladies wear, kids wear, men's wear सभी सेक्शन के लिए कपड़े अवेलेबल हैं। और साथ ही में इस शादी की शॉपिंग को पॉकेट फ्रेंडली बनाने के लिए सचिन लाइफस्टाइल लेकर आए हैं आपके लिए फ्लैट पंद्रह परसेंट का ऑफ। तो अभी आइए और अपनी शादी की शॉपिंग सचिन लाइफस्टाइल से करके जाइए। हमारा पता शताब्दी चौक, बेलतरोडी रोड, रामानगर, Nagpur.
मोती ज्ञान को बढ़ाने वाला व धन प्रदान करने वाला रत्न है। व्यक्ति के व्यवहार को शांत करता है और निर्बलता को दूर कर चेहरे पर कांति लाता है।
ये और ऐसे अन्य शुद्ध एवं सर्टिफाइड रत्नों के लिए आइए सिर्फ लोंधी ज्वेलर्स। पच्चीस साल का शुद्धता का भरोसा, लोंधी ज्वेलर्स, सीताबर्डी और गोकुलपेठ बाजार रोड, Nagpur.
इस खबर के प्रायोजक है शिवशंकर आयुर्वेदिक क्लिनिक। अनुभवी डॉक्टर्स से सज्ज, सभी प्रकार के आयुर्वेदिक दवाइयाँ मिलने का एकमात्र स्थान। इनका पता Shivshankar Ayurvedic clinic, doctor Mangala Ketkar hospital के सामने, महाजन मार्केट के पास, टेम्पल बाजार रोड, सीताबर्डी, Nagpur.